आपण पटकन डब्याला होणारी कच्च्या टोमॅटोची भाजी किंवा चटणी बघतोय. कच्चे टोमॅटो चिरून घ्यायचे, छान कांदा चिरून घ्यायचे आणि आता आपण फोडणी करूया. पटकन होते ही भाजी आणि अतिशय चविष्ट लागते, तर नक्की करून बघा तुम्ही. तेल तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपली नॉर्मल फोडणी, मोहरी, त्याच्यानंतर जिरं, हळद, हिंग, तर हे सगळं घालायचं आणि कांदा घालायचा आहे. कांदा छान परतवला गेला की मग आपल्याला टोमॅटो, त्याला कुठलंही वाटण काहीही लागत नाही, फक्त लाल तिखटावर होणारी भाजी आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला कधीही पटकन करायची असेल एखादी भाजी, लक्षात येत नसेल तर ही टोमॅटोची चटणी छान लागते. आणि हे कच्चे टोमॅटो आहे, असेच तुम्ही पिकलेले सुद्धा थोडे असतील आपले नॉर्मल टोमॅटो तर ते घेऊ शकता. मीठ, लाल तिखट आणि गूळ घातलाय. कच्चा टोमॅटो जरा हा चवीला आंबट असतो, तर त्याच्यामध्ये गूळ घातलाय घातला तर तो अजून चविष्ट लागतं, आंबट गोड असं. पण तुम्हाला गूळ स्किप करायचा असेल, तुम्ही गोड खात नसाल तर तुम्ही नक्कीच गूळ स्किप करू शकता, पण ती टेस्ट खूप छान येते. आणि आता हे कच्चे टोमॅटो तुम्ही बघत असाल तर चिरून घातलेले आहेत. छान ढवळायचं आहे आणि ह्याला साधारण एक तीन ते चार मिनिटं दणदणून वाफ आणायची की जेणेकरून टोमॅटो छान शिजतील. इतकी सुंदर ही भाजी होते, तुम्ही बघत असाल तर ही भाजी आता छान, याला पाणीही सुटतं. मी थोडं पाणी घातलं होतं कारण मला ही डब्याला द्यायची असल्यामुळे अगदी कोरडी करायची नव्हती. किती सुंदर लागते ही भाजी बघा. आणि थोडंसं आता याला तो जो रस्सा आहे त्याला बाइंडिंग करायला आपण दाण्याचं कूट आणि थोडं ओलं खोबरं असं घातलेलं आहे, तर त्याच्यामुळे ही भाजी पण एकजीव होते. तर ही भाजी नक्की करून बघा, ही पोळी बरोबर भाताबरोबर छान लागते. वरून गार्निशिंगला कोथिंबीर घाला आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.